मी आपल्या श्री क्षेत्र बालंबिका गावी आलो होतो. कालही या ठिकाणी आपले पदाधिकारी आले होते आणि दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. आणि आजची गर्दी पाहता थोडंसं होम हवन चालू असल्यामुळे बाहेरचं थोडंसं गेट कमी आपलं बंद करून हे केलं आहे. आणि रेणुका मातेचं या ठिकाणी हे स्थान आहे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून पंचक्रोशीत नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बालंबिका देवीची ख्याती आहे. आणि त्यानुसार या गावचं वैशिष्ट्य, या देवीचं वैशिष्ट्य की महिला मंडळ 9 दिवस या ठिकाणी बसून असतात, घरी जात नाही. आणि पुरुष मंडळी हे एका पायावर उभा राहतात तरी दोन पायावर 9 दिवस ते पुरुष मंडळी बसत नाहीत. जे नवस करतात ते उभं राहूनच ती पूजा अर्चा करतात. याला खूप मोठा त्याग करावा लागतो आणि या त्यागातून आणि नवसाला पावणारी ही बालंबिका देवी म्हणून ख्याती असल्यामुळं अनेक भाविकांची मांदियाळी या गावामध्ये आणि यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. तरी मी येणाऱ्या भाविकांचे या ठिकाणी आपल्या देवीच्या देवस्थानच्या वतीने आभार मानतो. आणि दोन्ही पत्रकार मंडळी दररोज या देवीचं जे काही दररोजचं प्रोटोकॉल चालला आहे, पहिल्या माळेपासून तर आतापर्यंत शेवटपर्यंत त्यांनी सप्ताहामध्ये सुद्धा योगदान दिलं, आत्ताही ते योगदान देत आहेत. या पत्रकार मंडळीचेही मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्याकडे उभा राहून फोटो निघत असते का? आमच्याकडे कशाला उभा?